नमस्कार मित्रांनो, मी विलास गीते आणि माझा यूट्यूब चॅनल डान्स मस्ती फिटनेस टाईम यावरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत शाडूच्या मातीपासून गणपती बनवणे. तर करूया सुरुवात. प्रथम शाडूची माती, आपल्याला जेवढा मोठा गणपती बनवायचा आहे त्या प्रमाणात माती घ्यावी, व्यवस्थित मळून घ्यावी आणि ती व्यवस्थित चिकट झाल्यानंतर आपला गणपती बनवण्यास सुरुवात करावी. तर आपण बघू शकता, गणपती बनवण्यासाठी प्रथम त्याचं आसन बनवून घ्यायचं आहे, नंतर पायांचा भाग बनवायचा आहे. दोन्ही पायांचे भाग व्यवस्थितरित्या आकार देऊन बनवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कसा आकार बनवायचा आहे तो. आणि नंतर दोन्ही पाय बनवून झाल्यानंतर जे आपण आसन बनवलं आहे त्या आसनावर प्रथमतः दोन्ही पाय व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. हे जे आसन दिसतंय चौकोनी, हे आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आसन घेऊ शकतो आपण. चौकोनी, गोलाकार, आयताकृती, जसं पाहिजे तसं आसन प्रथमतः बनवून घ्यायचं. त्यानंतर हे जे पाय आहेत आपण बनवलेले, पायांची व्यवस्थित मांडणी करून घ्यायची. बघू शकता आपण पायांची मांडणी केली. त्यानंतर कमरेचा आणि पोटाचा भाग आपल्याला बनवायचा आहे. पायांचे जी मांडणी केलेली आहे त्यावरती मधोमध एक मातीचा गोळा व्यवस्थित त्या ठिकाणी द्यायचा, तिथे त्याला आकार द्यायचा थोडासा. आता हात बनवून घ्यायचे आपण प्रथमतः. दोन्ही समान हात बनवले पाहिजे. दोन्ही बाजूने ते हात व्यवस्थित खांद्याच्या रेषेमध्ये चिकटवून घ्यायचे आहेत आणि त्यांना आकार द्यायचा आहे. आता मान बनवण्यापूर्वी, डोके बनवण्यापूर्वी आपल्याला गणपतीला जे काही हार बनवायचे आहेत, हार टाकायचे असतील गळ्यामध्ये, ते हार अगोदर एक चिखलाची वळकुटी करून घ्यायची आणि ती गळ्याभोवती चिकटवायची आहे आणि त्याच्यानंतरच मान बनवायची असते. कारण अगोदर जर मान बनवली तर ते आपल्याला हार बनवता येत नाही. हार जोडून झाल्यानंतर मान बनवण्यासाठी एक काडी खांद्यामध्ये खोसायची, वरून एक गोळा लावायचा आहे आणि त्या गोळ्याबरोबर मान चिकटवायची.
व्यवस्थित कानांचे आकार हातावर मळून घ्यायचे, ते चिकटवायचे. सोंड त्यापूर्वी चिकटून घ्यायचे आहे. आपण बघू शकता आता मान आणि सोंड, कान आपण बनवलेले आहेत. या पद्धतीनं हळूहळू व्यवस्थित बनवून घ्यायचे. आता इथं दात गणपतीचे आपण चिकटवत आहोत. दोन्ही बाजूने छोटे छोटे दात आपण बनवून चिकटवायचे. आता पाठीमागून व्यवस्थित आकार गणपतीचा आला पाहिजे. मग छोटे छोट्या ज्या चुका असतील झालेल्या त्या चुका काढून घ्यायच्या, व्यवस्थित आकार द्यायचा. कुठे कमी जास्त जागा झालेली असेल, खड्डे असतील ते भरून घ्यायचे. बोटांना आकार द्यायचा. बोटांना आकार देण्यासाठी इन्स्ट्रुमेंट वापरायचं आहे. आता हे कानांवरती डिझाईन, डोक्यावरती डिझाईन हे आपण करून घ्यायचं आहे. कुठे कमी जास्त आकार असेल कानांचा तर तो ओली माती असतानाच तो बनवून घ्यायचा आहे. बघा आता डोळे बनवताना पूर्वी काय करायचे, अंगठ्याच्या साहाय्यानं थोडासा दोन्ही बाजूने दाब द्यायचा दोन्ही डोळ्यांसाठी आणि नंतर एक बारीक गोळ्या बनवायच्या, दोन्ही बाजूने दोन डोळ्यांना चिकटून द्यायच्या. डोळ्यांचा थोडासा आकार बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला गणपतीचा मुकुट बनवायचा आहे. मुकुट बनवत आहोत, त्यासाठी ह्या पद्धतीनं आपल्याला मुकुट बनवायचा आहे. अगोदर कडेकडेनं पातळ असा पापुद्रा बनवायचा, व्यवस्थित ठेवायचा आणि त्याला डिझाईन पण करता येते. आपल्याला हवी तशी डिझाईन ओल्या मातीमध्येच करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीनं आता मुकुट पण झालेला आहे, गणपतीसुद्धा तयार झालेला आहे.